सर्व गुण संपन्न असा हा आवळाचा मोरंबा केश गळतीसाठी, गुडघेदुखीसाठी, शुगर लेवलमध्ये राहण्यासाठी असा शंभर गुणांसाठी गुणकारी हा आवळाचा मोरंबा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप फायदेशीर आहे त्यासाठी. आणि या दिवसामध्ये आवळ्यांचा उपयोग तर करायलाच पाहिजे आणि पचनाला सुद्धा हलका असा हा आवळ्यांचा मोरंबा तुम्ही नक्की करून बघा, खूपच गुणकारी आणि खूपच फायदेशीर असतो. तर चला, कशा प्रकारे बनवलेला आहे ते सर्व काही मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. हा बघा, खूप छान आणि अशा काचेच्या बरणीमध्ये मी भरून घेतलेला आहे, म्हणजे काचेची बरणीमध्ये खराबसुद्धा होत नाही. तुम्ही वर्षभर सहा महिने दोन महिने टिकवू शकतात, तरीसुद्धा अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे हा आवळा मुरंबा. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी आवळाचा मोरंबा. आणि बघा, इथं आहे ना मी एक किलो आवळे आणलेले, पण आपल्याला एक किलोचा काही बनवायचं नाही, फक्त अर्धा किलोचा बनवायचा आहे. तर इथं आहे ना मोठे मोठे आवळे मी काढून घेणार आहे. आणि मार्केटमध्ये आहे ना आवळे खूप छान मस्त आले होते, त्यासाठी मी घेतले एक किलो. मोरंबा आवडतो म्हणून मोरंबा बनवण्यासाठी मोरंबा बनवण्यासाठी मी हे आवळे घेतलेले. तर अर्धा किलोच्या हिशोबाने मी इथं आवळे काढून घेतलेले. आणि हे बघा, हे अर्धा किलो आवळे साईडला ठेवते मी आणि हे अर्धा किलो मोरंबा बनवण्यासाठी घेतले. तर हे आवळे ना मी आता धुवून घेतले, मस्त पुसून पण घेतले. आणि बघा, आता आपल्याला काय करायचं आहे ना, इथं किसणी घ्यायची आहे, घिसणी तुम्ही काय म्हणता ते काय माहीत नाही, पण आम्ही घिसणीच म्हणतो. तर हे आवळे आहे ना इतके छान आहे ना, मस्त हिरवेगार आणि दिसायला पण खूप छान दिसत होते, तर घेऊ वाटले म्हणून घे घेऊन घेतले. तर आता आपल्याला या आवळ्यांना काय करायचं आहे ना, किसून घ्यायचे. बघा, खूप छान एकच नंबर आवळा आहे. आणि याचा आहे ना असा किस पण भरपूर पडेल, गिठोडी छोटीशी राहते, किस भरपूर राहतो. आपल्याला आता एक ताट घ्यायचं आहे आणि घिसणी घ्यायची. आवळे आहे ना अशी घिसून घ्यायचे आपल्याला, म्हणजे याचा आहे ना मस्तपैकी वरून पूर्ण मध्ये गिटोडी येईपर्यंत यांना किसून घ्यायचे. तर अशा प्रकारे ना मी आवडे सर्व काय आवडे एवढे जे ना अर्धा किलो अर्धा किलो आवडे ना अशा प्रकारे किसून घेणार आहे. तुम्हाला ना पूर्णच आवडा मी इथं किसून दाखवणार आहे.
आणि हा मोरंबा आहे ना जेवण करताना खायचा आणि डायबिटीसवाल्यांना शुगरवाल्यांना सुद्धा चालतो बरं का, कारण की गूळ टाकायचा आहे आपल्याला, साखर अजिबात टाकायची नाही आहे. तर कसं डायबिटीसवाल्यांना आहे ना गोड खावं असं वाटतं, पण गोड खायला कसं काही वस्तू खाल्ली की लगेच शुगर वाढते, त्यासाठी मग हे आवळाच्या मोरंबाचे ना काहीसुद्धा होत नाही, थोडंसं खायला काही हरकत नाही. आणि याच्याने हातपाय गळणे पण बंद होते, गुडघे दुखणे पण बंद होते आणि पचनाला पण हलके असतात. असा हा आवळ्यांचा मोरंबा असतो. तर हा जसा दाखवला ना तसंच आपल्याला किसून घ्यायचं आहे. परत हा आवळा तुम्हाला किसून दाखवते मी, हे बघा. आणि किसायला काहीसुद्धा वेळ लागत नाही हा. हे बघा मस्तपैकी बघा असा किस करून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी सर्वच आवड्यांच्या जेवढे काय अर्धा किलो आवडे घेतले होते ना त्यांचा पूर्ण असा किस करून घेतलेला आहे. हा बघा पूर्ण आवड्यांचा मी असा किस करून घेतलेला आहे. हा बघा मस्तपैकी आपला किस इथं तयार झालेला आहे. तर आपल्याला करायचं काय आता, याच्याच मापाने आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. हा अर्धा किलो गूळ आहे ना मी मुसळीनेच कुटून घेतलेला आहे, किसला काही नाही आहे, कारण की किसने माझी भरलेली होती, त्यासाठी मग मी मुसळीने मस्त बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला ना खाली थोडासा गूळ लेयर लावून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा असं लेयर्स लावली ना खाली हे लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा किस टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. परत आपल्याला गूळ टाकायचा आहे, परत हा गूळ टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर परत आपल्याला हा किस टाकायचा आहे. आणि भरपूर सारा मोरंबा बनून जातो अर्धा किलोमध्ये. तर आता परत गूळ टाकायचा आहे आपल्याला. अशी मस्त लेअर लावून घ्यायची आहे. आता परत आपल्याला हा किस टाकून घ्यायचा आहे. आता पूर्णच किस टाकून घेणार आहे मी. आता जेवढा गूळ आहे ना तेवढा पूर्ण टाकून घेणार आहे. हा एवढा गूळ मी आता इथं पूर्ण टाकून घेणार आहे. हे बघा खूप छान मस्त असं लेयर्स लावून दिलेली मी इथं. आता आपल्याला गॅस पेटून गॅसवर ठेवायचं आहे. आणि पहिले ना थोडा फुल राहू द्यायचा गॅस आणि मग कमी करून द्यायचं. आता मी इथं ताट झाकते.
आपल्याला आहे ना बघा उघडून बघायचं आहे. आता गुळाचं पाणी व्हायला लागलंय बघा, हे बघा तुम्ही बघू शकता. परत आपल्याला ताट ठेवायचं आहे. आता बघू, आता आहे ना झाकण अजिबात ठेवायचं नाही आपल्याला, आहे ना पूर्ण परतून घ्यायचं आहे त्याला, असं पूर्ण परतून घ्यायचं आहे. आता हे ना पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि या गुळामध्येच आपल्याला हे आवळ्याचा किस मस्त शिजवून घ्यायचा आहे. गूळ छान वितळतोय बघा. आता मी फक्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवते. बघू आता आपण उघडून. आता अजिबात आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. हे बघा आता आहे ना असं त्याला आहे ना असं मिक्स करत राहायचं आहे, उन्हातले असे हलवतच राहायचे इथं. आता हे गुळाचं पाणी झालेलं आहे पूर्णपणे आटून जाईल आणि आपला आवळाचा किस छान मस्त शिजून पण जाईल. आता आपल्याला आहे ना असंच मिक्स करत राहायचं आहे. बघा पाणी पण आटतंय थोडं थोडं करून, उघडच राहू द्यायचे, आता झाकायचं नाही. बघा कलर चेंज होतोय, आता पाणी आटून चालला ना तर आपल्या मोरंबाचा कलर पण चेंज होतोय. बघा मस्त मोरंबा आपला इथं तयार होतोय. हे बघा आता पाणी पूर्ण आपलं आटण्यामध्ये आहे. आता याला असं सुक्क करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मस्तपैकी आता सुक्क होतंय ते. तर आपली पुढची प्रोसिजर बघा, इथं आहे ना वेलची पूड घेतलेली आहे मी, तीन ते चार वेलची पूड आपल्याला असं घ्यायचं आहे. आणि बघा याचे आहे ना मधले दाणे काढून इथं टाकून घ्यायचे, म्हणजे याच्याने छान चव येते.
हे बघा, तीन ते चार वेलची पुडचे दाणे काढून घेतले मी आणि इथं टाकून दिले. नंतर थोडीशी दालचिनी टाकायची आपल्याला आणि नंतर हे सुंठ पावडर टाकायचे आहे आणि आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्ही मीठ नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडंसं टाकून दिलेलं आहे.
साईडला गेलो दुपारी खायला.
आता आपल्याला आहे ना थोडीशी चटणी पण टाकून घ्यायची इथं.
फक्त चिकन ते काय
चटणी टाकल्याने कलर पण छान येतो आणि खायचा टेस्ट वाढून जातं.
ते बरं टाकून दिलं. आता माझ्या बॉडीमध्ये फॅट येईल आणि कार्बोहायड्रेट कमी होईल आजपासून. गुड फॅट तुला नाही समजणार.
हे बघा, खूप छान एकच नंबर मोरंबा आपला इथं तयार झालेला आहे. तुम्ही असं लसलसीत राहू देणार तरी चालेल आणि थोडं अजून सुक्कं करणार तरीसुद्धा चालेल. हा बघा, आणि मोरंबा हा खायला एकच नंबर राहतो. तुम्ही चपातीसोबत लेकरांना शाळेमध्ये दिला ना तरीसुद्धा चालेल आणि लहान लेकरांना तर खूपच आवडतो हा मोरंबा. तर चला आता आहे ना आपल्याला उतरून घ्यायचं आहे.
माझ्या चिवण्याच्या चिड्याला भेटायला टाइम नाही मला. आणि तू अरे बापरे.
हे बघ हे बघा मस्तपैकी आपला मोरंबा इथं तयार झालेला आहे. तर चला वाट कोणाची बघता, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला तुमचा मोरंबा ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्यासुद्धा कसा झाला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आता मी गार करायला ठेवला होता, आपला मोरंबा इथं गार झालेला आहे आणि अशी काचेची बरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. बघा पूर्ण मस्तपणे सुक्का झालेला आहे. बघा एकच नंबर. आता आपल्याला एका काचेची बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे याला.
सहाशे ग्रॅम चिकन ते चिकन पण चारशे झाले ना, सहा ते तीन दिले ना त्यांच्या सकाळी. मग आता दोन ते एक तरी बनवलं मला फक्त रात्रीची रात्री बस दुपारचं
आता आपल्याला अशा प्रकारे इथं भरून घ्यायचं आहे.
हे चिकन संध्याकाळी ना परत.
मग राखू दोन टाइम तर खरं बनवू घ्या रिक्षाकडे आहे बी नाही आपल्याकडे गोळा.
मग काय करतो मग तेच करतो.
राखू तुझे ओट्स बघ मध्ये इकडे थांबले.
छान मस्त एकच नंबर झालेले.
ते वाटेमध्ये तर थांबले तुझे काढू का बाहेर?
अशा प्रकारे मी आता मोरंबा या बाटलीमध्ये भरून दिलेला आहे, काचेची बाटलीमध्ये भरणी म्हणजे ती. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ. कसा वाटला ताईंनो कमेंट करत जा, लाईक करत जा. कमेंट नाही केली तरी चालेल, लाईक करत जा. आणि तुमच्या सपोर्टमुळे इतकी पुढे आलेली आहे मी. अजून सपोर्ट करा मला, मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. तर चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय.
आणि बेस काय?